नमस्कार, आज आहे 26 सप्टेंबर आणि अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. तातडीची सूचना जी आहे ती सर्व महिलांना आलेली आहे. अजूनपर्यंत तुमच्या खात्यावर एक रुपया देखील प्राप्त जर झाला नसेल तर त्या महिलांसाठी सूचना आहे आणि तिसऱ्या हप्त्याविषयी अत्यंत मोठा निर्णय जो आहे तो देखील आलेला आहे. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन आलेला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशा प्रकारची ओरिजिनल ऑथेंटिक माहिती आपण सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. सर्वात प्रथम म्हणजे आता 25 सप्टेंबर रोजी कालच भरपूर महिलांना पैसे जे आहे ते प्राप्त झालेले आहेत. आता तो हप्ता जो आहे तो 4500 रुपयांचा संपूर्ण महाराष्ट्रात महिलांना प्राप्त झालेला आहे. जवळपास 50 ते 60% महिलांना 4500 रुपये जे आहे त्यांच्या खात्यावर डायरेक्ट DBTद्वारे ट्रान्सफर झालेले आहेत. आणि आता राहिलेल्या महिलांना पैसे जे आहेत ते आज येणार का किंवा किती कधी येणार त्याच्याविषयी संपूर्ण माहिती जी आहे ती आपण जाणून घेऊया. सर्वात प्रथम म्हणजे जर तुम्ही कोणत्या महिन्यात अर्ज केलेला आहे त्या त्या गोष्टीवर अवलंबून असते की तुम्हाला पैसे जे आहेत ते किती तारखेला येणार. जर तुम्ही जुलै आणि ऑगस्टच्या दरम्यान अर्ज केलेला असेल तर त्यामध्ये देखील कोणत्या आठवड्यात अर्ज केला आणि तुमचा अर्ज जो आहे तो किती तारखेला अप्रूव्ह झाला याच्यावर देखील भरपूर गोष्टी ज्या आहेत त्या अवलंबून असतात. यामध्ये आता काही महिलांनी जुलैच्या पहिल्या आठवड्यात अर्ज केला, काही महिलांनी दुसऱ्या आणि त्याचप्रमाणे कोणत्याही आठवड्यात जर अर्ज केला असेल तर त्यांना पैसे अजूनपर्यंत भेटले की नाही किंवा पैसे जे आहेत ते किती तारखेला भेटणार त्याच्याविषयी आपण जाणून घेऊया. सर्वात प्रथम म्हणजे जुलै महिन्याच्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यात ज्या महिलांनी अर्ज केले आहेत अशा महिलांना लाभ जो आहे तो प्राप्त झालेला आहे. म्हणजे कालच त्यांना 4500 रुपये DBTद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे प्राप्त झालेले आहेत. आता त्या महिलांना त्याच्यानंतर ते ज्या महिलांनी अर्ज जो आहे तो जुलैच्या तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात अर्ज केलेला आहे अशा महिलांना अजूनपर्यंत एक रुपयाही प्राप्त झालेला नाही. तसेच ऑगस्टमध्ये अर्ज केलेल्या महिलांचं तर आपण पुढे जाणूनच घेऊया, परंतु जुलैच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात अर्ज केलेला आहे परंतु त्यांचा अर्ज जो आहे तो ऑगस्टमध्ये अप्रूव्ह झालेला आहे अशा महिलांना देखील अजूनपर्यंत पैसे जे आहे ते प्राप्त झालेले नाहीत. आता जुलैमध्ये दुसऱ्या आठवड्यात अर्ज केलेल्या महिलांना किंवा तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात अर्ज केलेल्या महिलांना पैसे जे आहे ते किती तारखेला ट्रान्सफर होणार ते आपण जाणून घेऊया. त्याच्यानंतर ऑगस्टमध्ये जर काही महिलांनी अर्ज केलेले असतील तर ऑगस्टच्या दरम्यान देखील त्या महिलांना पैसे जे आहेत ते अजूनपर्यंत मिळालेले नाही. तर अशा महिलांना सर्वांना पैसे जे आहेत ते कधी भेटणार तर एक गोष्ट जाणून घ्या. आता प्रतीक्षा जी आहे तुमची संपलेली आहे आणि पैसे जे आहेत ते कालपासून पडण्यास सुरुवात झालेली आहे. ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, काय म्हणत आहे मी पहा, अप्रूव्ह झालेले आहेत म्हणजे ज्या महिलांचे फॉर्म काहीच अडचण येणार आलेली नाही किंवा रिसबमिट किंवा रिसबमिट किंवा रिचेकिंगचा काहीच विषय झालेला नाही तर अशा महिलांना पैसे जे आहेत ते कालपासूनच पडण्यास सुरुवात झालेली आहे. आणि आज आहे 26 सप्टेंबर, म्हणजे आज देखील पैसे आज किती वाजल्यापासून पैसे पडण्यास सुरुवात होणार तर आज जवळपास 9 वाजून 3 मिनिटांनी किंवा 9 वाजून 10 मिनिटांनी पैसे जे आहेत ते पडण्यास सुरुवात होणार आहे. आपण काल सर्वात अगोदर व्हिडिओ जो आहे तो बनवून टाकलेला होता. आपण व्हिडिओ टाकल्याच्या नंतर जवळपास 1 ते 1.5 तासानेच पैसे पडण्यास सुरुवात जी आहे ती झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला आज देखील सांगत आहे, पैसे ज्या महिलांना अजूनपर्यंत एक रुपयाही प्राप्त झालेला नाही आणि त्यांनी अर्ज जे आहेत ते जुलै आणि ऑगस्टमध्ये अर्ज केलेले आहेत आणि त्यांचे अर्ज अप्रूव्ह झालेले आहेत, अशा सर्व महिलांना पैसे जे आहेत ते आज दिनांक 26 सप्टेंबर रोजी तुम्हाला 9 वाजून 3 मिनिटांनी किंवा 9 वाजून 10 मिनिटांनी तुम्हाला सर्व महिलांना पैसे जे आहेत ते प्राप्त होणार आहेत. आता यावर ऑफिशियल मत जे आहे ते अदिती तटकरे यांनी दिलेले आहे. अदिती तटकरे यांनी काय सांगितलेले आहे तर ज्या महिलांना ऑगस्ट महिन्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ मिळालेला आहे त्यांच्या खात्यात 1500 रुपये जमा होणार आहेत. म्हणजे 1500 रुपये ज्या महिलांना अजूनपर्यंत एक रुपयाही त्यांच्या खात्यात प्राप्त झालेला आहे अशा महिलांना 4500 आणि ज्या महिलांना गेल्या महिन्यात 3000 रुपयेचा हप्ता जो आहे तो प्राप्त झालेला आहे आणि त्या महिलांना, अशा महिलांना तिसरा हप्ता म्हणजे 1500 रुपयाचा तिसरा हप्ता जो आहे तो प्राप्त होणार आहे. यामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण गोष्ट ठरते ती म्हणजे ज्या महिलांना अजूनपर्यंत पैसे का आलेले नाहीत, तर एक गोष्ट जाणून घ्या, ज्या महिलांनी अर्ज जे आहे ते उशिरा केलेले आहेत किंवा त्यांचे अर्ज जे आहे ते उशिरा मंजूर झाले म्हणा किंवा अप्रूव्ह उशिरा झाले, अशा महिलांना पैसे जे आहेत ते पडण्यास उशीर होत आहे. आता महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे तारीख जी आहे ते 26 आहे आणि काल 25 तारखेला 40 ते 50% महिलांना पैसे जे आहेत ते तर प्राप्त झाले, ते तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेले आहे. त्यामुळे आता आज देखील भरपूर महिलांना पैसे येणार आहेत आणि आज जर पैसे आले नाहीत तर ते पैसे जे आहेत ते कधी येणार, तर ती गोष्ट जाणून घ्या. उद्या 27 तारीख आहे आणि 28 तारखेला शनिवार आणि तसेच 29 तारखेला रायगडमध्ये मीटिंग असणार आहे आणि त्या ठिकाणी पैसे DBTद्वारे ट्रान्सफर करण्याचा कार्यक्रम, छोटासा कार्यक्रम म्हणजे मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे त्यांनी, परंतु त्यांच्यासाठीच त्यांनी पैसे जे आहेत ते ट्रान्सफर रायगडमधून ते पैसे जे आहेत ते DBTद्वारे डायरेक्ट बेनिफिशियल ट्रान्सफरद्वारे पैसे जे आहेत ते पाठवणार आहेत. परंतु पैसे कालपासून पडण्यास सुरुवात झालेली आहे आणि 29 तारखेला रविवार आहे, तरी रविवारी पैसे पडणार त्यात विषय नाही, परंतु फक्त 10 ते 20% महिलांना पडणार आणि रविवारच्या अगोदर म्हणजे शुक्रवार असेल, शनिवार असेल, या 2 दिवसात किंवा आज देखील भरपूर महिलांना पैसे जे आहेत ते प्राप्त होणार आहेत. त्यामुळे सर्वांनी काय करायचे आहे तर एकदा तुमचे बँक खाते चेक करून घ्यायचे आहे. भरपूर वेळेस विषय असा होत आहे की पैसे येतात आणि पैसे आले की नाही हे महिलांना लवकर समजत नाही किंवा ते खाते जे आहे ते चेक करत नाहीत आणि खाते न चेक केल्यामुळे पैसे पडून देखील ते खाली आपल्याला कमेंट करतात की सर पैसे अजून आले नाहीत. पैसे जर नसतील आले तर एकदा तुमचे खाते जे आहे ते बँक खाते चेक करून घ्या, जेणेकरून तुमचे पैसे जे आहे ते बँक खात्यात आले की नाही ते तुम्ही एकदा पाहू शकता. आणि पाहिल्याच्यानंतर महत्त्वपूर्ण मुद्दा ठरतो म्हणजे काही महिलांचे आधार कार्ड अजूनपर्यंत बँकेला लिंक झालेले नाहीत, तर अशा महिलांना देखील पैसे पडण्यास भरपूर अडचणी येत आहेत आणि भरपूर अडचणी आल्यामुळे त्यांना पैसे जे आहेत ते DBTद्वारे ट्रान्सफर होऊ नाही राहिले. त्यामुळे जर बँक खाते लिंक नसेल तर अजूनही वेळ आहे, लवकरात लवकर लिंक करून घ्या. बँकेत गेल्याच्यानंतर जास्त वेळ लागत नाही, 1 ते 2 तासातच तुमचे बँक खाते जे आहेत ते बँकेला डायरेक्ट लिंक होते आणि बँकेला खाते लिंक झाल्याच्यानंतर तुम्हाला डायरेक्ट पैसे जे आहेत तुमच्या खात्यावर प्राप्त होत असतात. आता यामध्ये काही महिलांना तिसरा हप्त्याची वाट पाहत आहेत. पहिला हप्ता तर पडलेलाच आहे, परंतु तिसरा हप्ता जो आहे तो अजूनपर्यंत त्यांना आलेला नाही. तर तो तिसरा हप्ता जो आहे तो देखील याच महिन्यात पडणार आहे. हो, याच महिन्यात तो तिसरा हप्ता देखील याच महिन्यात पडणार आहे. त्यामुळे त्यांनी प्रतीक्षा करायची आहे आणि आपले अकाउंट, बँक अकाउंट जे आहे तर कोणत्याही बँकेचे असो, पोस्ट असो, SBI असो किंवा HDFC असो किंवा कोणत्याही बँकेचे अकाउंट जर असेल तर तुम्हाला सर्वात प्रथम ते अकाउंट जे आहे ते एकदा चेक करून घ्यायचे आहे, पैसे आले की नाही. आणि जर नसतील आले तर ते अकाउंट एकदा चालू आहे की नाही ते देखील चेक करा आणि तुमचा फॉर्म जो आहे तो अप्रूव्ह झाला की रिसबमिट झाला किंवा काय विषय झाला फॉर्मचा तो देखील जाणून घ्या. संपूर्ण महिलांना अशी सूचना आहे की पैसे जे आहेत ते तुम्हाला तुमच्या खात्यावर प्राप्त होणारच आहेत. कोणीही तुमचे पैसे जे आहेत ते प्राप्त करण्यापासून थांबवू शकत नाही. तुमच्या हक्काचे पैसे आहेत आणि ते तुम्हाला लवकरच भेटणार आहेत. त्यामुळे फक्त तुम्ही विषय काय आहे तर फक्त तुम्ही 2 ते 3 दिवसच या वाट पाहायची आहे, कारण की आज 26 तारीख आहे आणि आज देखील भरपूर महिलांना लाभ जो आहे तो त्यांच्या खात्यावर पडणार आहे. त्यामुळे तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की पैसे पडल्याच्या नंतर सर्वात अगोदर अपडेट जी आहे ती आपलाच चॅनल तुम्हाला देत असतो. त्यामुळे सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक देखील चालू चालूमध्ये लगेच लाईक करून टाका, जेणेकरून आम्हाला देखील प्रेरणा मिळते की तुम्हाला अशा प्रकारची इम्पॉर्टंट आणि ऑथेंटिक माहिती जी आहे ती सर्वात अगोदर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. आता उद्या, आज आणि उद्या 2 दिवसात भरपूर पैसे जे आहे ते पडणार आहेत. भरपूर महिलांच्या अकाउंटवर जवळपास पैशांचा पाऊस देखील पाऊस पडण्यासारखाच विषय होणार आहे. त्यामुळे संपूर्ण महिलांना पैसे जे आहेत ते येत्या 1-2 दिवसातच पैसे पडणार आहेत. आता काही महिलांचा विषय असा झालेला आहे की त्यांनी फॉर्म भरलेला आहे, बँक अकाउंट जर दुसरे दिलेले आहे आणि या दोन बँक अकाउंटमध्ये त्यांचे कन्फ्युजन झाले आहे की बँकेच्या पहिल्या अकाउंटमध्ये येणार की बँकेच्या दुसऱ्या अकाउंटमध्ये येणार. तर त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण गोष्ट सांगू इच्छितो. ज्या बँकेचे आधार संलग्न आहे आणि जर आधार दोन्ही बँकेचे संलग्न असेल तर दोन्हीपैकी कोणत्या अकाउंटवर पैसे पडणार, तर ही गोष्ट जाणून घ्या. जे अकाउंट तुम्ही तिथे दिले आहे त्या अकाउंटवर देखील येऊ शकतात आणि जर त्या अकाउंटमध्ये प्रॉब्लेम असेल तर तुमच्या दुसऱ्या बँकेच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत ते तुमचे डायरेक्ट DBTद्वारे ट्रान्सफर होऊ शकतात. म्हणजे अकाउंट कोणतेही दिलेले असो किंवा आधार कार्ड ज्या खात्याला लिंक आहे अशा बँकेच्या खात्यात पैसे जे आहेत ते तुमचे डायरेक्ट ट्रान्सफर होणार आहेत, असे अदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. 20 ते 25 लाख 20 ते 25 तारखेपर्यंत जे अर्ज दाखल झालेले आहेत अशा सर्व अर्जांना सप्टेंबरमधील देखील अर्जांना पैसे जे आहेत ते प्राप्त होणार आहेत. त्यामुळे तुम्ही संपूर्ण पैसे पडण्याचे फक्त थोडे दिवस, 2च दिवस वाट पहा, तुमच्या अकाउंटवर नक्कीच पैसे पडतील. आणि पैसे पडल्याच्या नंतर सर्वात प्रथम तुम्हाला काय काम करायचे आहे तर पैसे जे आहेत ते पडल्याच्या नंतर तुम्ही पैसे लगेच खात्यातून काढून घ्या, कारण की सध्या फॉर्म जे आहेत ते रिचेक होत आहेत, म्हणजे डबल चेक होत आहेत. जर काही अडचण आली तर परत तुम्हाला पैसे काढण्यास अडचण येऊ शकते, अशा प्रकारचे भरपूर जणांचे मत आहे. त्यामुळे पैसे जर आले असतील तर लगेच चेक करून लगेच काढून घ्या, कारण की परत बँकेत देखील भरपूर गर्दी होणार आहे. कारण 29 तारखेपर्यंत भरपूर 29 तारखेपर्यंत भरपूर महिलांना पैसे पडल्याच्यानंतर बँकेत प्रचंड अशी गर्दी होणार आहे. त्यामुळे पैसे जर आले असतील तर लगेचच पैसे काढून घ्या. आणि तिसऱ्या हप्त्याविषयी हा अतिशय मोठा आणि महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे तो आज आपण पाहिलेला आहे. अशाच प्रकारच्या नवीन नवीन आणि संपूर्ण लेटेस्ट अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. Thank you for watching.